शंभो शिव हर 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 महादेव. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपण देवळात आलेलो आहोत आणि यांना मी बिस्किटे आणले नाही, ती बघा कशी करतात, कशी मला करतात वेड्यासारखे. सगळ्या प्रकारचे मंदिरं आहेत, स्वयंभू शिव महादेव आपले. आणि इकडे पिंपळाचं पण झाड आहे मित्रांनो. जिथे तिथे आळूची पानं उगवलेली आहेत, भरपूर छान आहे. आणि इथे पिंपळाचं पण झाड आहे. सो आता आपण चप्पल घालावी आपली आणि निघावं. बापरे, फार उंबरं पडलेली आहेत खाली. हा मन्या बघा, ह्याला पण आपण दूध आणतो. पिंडीला आणलं की थोडंसं याला द्यायचं, म्हणून साठी हा फार मध्ये मध्ये येतो. हे पहा, हे वडाचं झाड आहे इथे. हा पिंपळेश्वर आहे आणि ते उंबराचं झाड आहे. मध्यच म- महादेवाचं देऊळ आहे. चला आता आपण घरी जाऊया. आंघोळ करून चहा घेऊन आले आज. आठ नऊ वाजले असतील, नऊ वाजले होते सकाळचे. सगळे ऑफिसला जाणारी माणसं, सगळी धावपळचं जग म्हणजे मुंबई. चला आता आलो घरी, चाललो वरती. आपण काय झालं माहितीये का, चावी ब- बऱ्याच वेळेस काय होतं, चावी बाहेरच राहते, लक्षातच येत नाही. म्हटलं अरे चावी कशी काय बाहेर, चावी कुठे, चावी कुठे आतमध्ये, आणि चावी एक दिवशी बाहेर होती. गंमत काय झाली तुम्हाला सांगते, चावी राहिली बाहेर. मग मुलांना फोन केला मी, मग मुलांना फोन केला, म्हटलं अरे शुभम आता काय करायचं, मी तर लॉक झाले, घर लॉक झालं आणि चावी बाहेरच राहिली, माझ्या लक्षातच नाही, बाहेरच राहिली चावी, आता कसं काय रे. आणि सकाळपासून बाहेर, मला ह्याची गोष्टीची संध्याकाळी आठवण आली. सकाळी तरी पण सकाळ म्हटलं तरी दहा साडेदहा वाजले असेल. मी बाहेरून आले ना गार्डनमध्ये, दे देवळातनं आले आणि संध्याकाळी सातला पण मला जायचं होतं. पुन्हा म्हटलं देवळात जाऊन यावं, आता जवळ आहे, आता काही असं काम नाही आहे जास्त, तर म्हणून मी संध्याकाळी जाते.
म्हटलं अरे कसं काय रे शुभम, चावी तर बाहेरच राहिली. फोन केला त्याला, म्हणतो अरे मम्मी आता काय करणार, चावी बाहेर राहिली. आणि <laughs> नंतर माझ्या लक्षात असं आलं, मी म्हटलं अरे आतमध्ये पण त्याला आतमधनं आपण उघडू शकतो बिना चावीचं, चावी फक्त बाहेरच लागते. म्हटलं अरे अरे असं. मग तो एवढा हसायला लागला, मला म्हणतो मम्मी जरा झोपत जा म्हणजे तुझं माइंड फ्रेश राहील. म्हटलं हो का, झोपेने वगैरे असं काय नाही आहे, झोपेचा वगैरे विषय नाही आहे, पण कधी कधी ना आपण आपलंच आपल्याला हसायला होतं, आपल्या स्वतःशी असा विनोद होता ना, विनोद होतो की आपण दिवसभर हसतच राहतो. आणि ती गोष्ट मला फार मध्ये मध्ये आठवण येते. तसं मी आत्ता आले, म्हटलं अरे चावी बाहेर पटकन आधी चावी काढून घ्यावा. आणि एकदा चूक झाली ना की मग ती चूक कधी दुसऱ्यांदा होत नाही आहे. आणि तीच व्यक्ती खरी सतत दरवाजा उघडलं की लगेच माइंडमध्ये अरे आपली चावी तर बाहेर नाही राहिली ना असं. सो मित्रांनो देवळातनं पण जाऊन आलेलो आहोत. आणि आपलं हे बघा आपले साहेब आता आपल्याला आवरायचं, हे प्रेस केलेलं घाई गडबडीमध्ये असंच खा प्रेस करून गेले. मग ते मी म्हटलं राहू दे चल. काय नुसती धावपळ धावपळ धावपळ. वातावरण असं आहे, पाऊस नाही, पाऊस तरी काल दिवसभर पाऊस पडला तरी आज एवढं इथं गरम होते. पंखा आम्ही स्लोवरच ठेवलेला आहे तसा. आंघोळ वगैरे झाली आपली, देवळातलं देवदर्शन करून आलो, घरची देवपूजा झाली, उपासना झाली. नाही नाही उपासना राहिली आहे संध्याकाळची. डोळा छोटाच झाला, दुखता दुखत होता म्हणून डोळे बघा कसे असं वाटतात की अजून मी थकले की माझी झोप पूर्ण नाही झाली असं असं वाटतं. चहा पण आज चहा घेऊन देवळात गेलेले, काल देवळातनं येऊन चहा घेतला घेतला तेव्हा साडे दहा वाजलेत. आता देवळात जाऊन आले साडेनऊ वाजले, कारण का आज आम्ही दोघी बरोबर उठलो. माझ्या आधी गुड्डी उठली होती आणि मग तिने कि ती किचनमध्ये गेली, म्हटलं आंघोळ कर, आंघोळ करून किचनमध्ये गेली. मग तिने भाजीचं पाहिलं आणि मग मी चपात्याचं झालं, पोळी भाजी डब्याला काय अशा प्रकारचा डब्बा. आता दिवसभर काय आपलं किचनमधलं थोडंफार आवरायचं आणि काहीतरी वाचन वगैरे करत बसायचं. या इकडे काय ना असं एकटं एकटं वाटतं. आपला ब्रुनो लगेच धावत येईन, ब्रुनोला आवाज करेपर्यंत ब्रुनो धावत आलाच म्हणून समजायचं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि इतरांची बाय.